ठीक आहे, कसं बोगस इलेक्शन होऊन हे जे डुकराच्या कातडीचं सरकार या देशाच्या सत्तेत आला या राज्याच्या, आणि हे तिघाडी सरकार सत्तेत बसलं आणि यायनं मार इलेक्शन प्रचाराच्या वेळेस मोठाल्या फोकणाऱ्या ताणल्या का शेतकऱ्याची आम्ही कर्जमाफी करू, शेतकऱ्याचा सातबारा कोरा करू कोरा करू कोरा करू अशी घोषणा ठीक आहे देवेंद्र फडणवीस यांनी केली होती.
तर्फे दिव्यांग क्रांती संस्थेतर्फे सर्वांना मानाचा मुजरा.
हे यायनं शेतकऱ्याले भुलातापा देऊन मतदान स्वतःच्या पदरात पाडून घेतलं आणि शेतकऱ्याले एक रुपयात विमा देत होती, ते विमा विमा योजना सुद्धा यायनं ऐन या खरपाच्या हंगामाच्या तोंडावर बंद केली. आणि शेतकऱ्याच्या हमी भाव तर ठीक आहे सोयाबीनले भिकाऱ्यासारखा चारशे साठ रुपये आठ टक्क्यानं भाववाढ दिली, इथं दहा टक्के महागाई वाढून राहिली. आणि याच्यासाठी दिव्यांगाचे मुद्दे आहे, शेतकऱ्याचे मुद्दे आहे, शेतमजुराचे मुद्दे आहे, विद्यार्थ्याचे मुद्दे आहे, ठीक आहे, हे सगळे मुद्दे घेऊन बच्चू भाऊ इथं आंदोलनाले बसले, अन्नत्याग आंदोलनाले, तर सरकार ढुकून पाहून नाही राहिली. म्हणजे एखाद्या माजी मंत्री राहिलेल्या माणसाले जर अशी वागणूक देत असन, आजचा तिसरा दिवस आहे, बच्चू भाऊचं ब्लड प्रेशर वाढून आहे, बच्चू भाऊचे शुगर वाढून आहे आणि सरकारचा रिस्पॉन्सिबल माणूस इथं तहसीलदारच्या लेवलचे माणसं पाठवून राहिले, रिस्पॉन्सिबल माणूस म्हणून कलेक्टर, त्याच्यानंतर इथं ठीक आहे पालकमंत्र्यांना यायला पाहिजे, चर्चा करायला पाहिजे.
या मंचाच्या पाठीमध्ये आमरण उपोषणकर्ते बसले आहेत, त्यांना थोडा वेळ भेट देण्यात करण्याचा त्रास होतो. त्यांना त्यांच्या वतीने एक नम्र विनंती आहे, कृपया त्यांच्या गादीवरती बसू नये. जो भेट देणारे आहेत त्यांना विनंती की उपोषण करते आमरण उपोषणासाठी या ठिकाणी बसलेले आहेत, उशिरा लागू नये. त्यांच्या गादीवर जाऊन बसू नका.
हे वरून सांगतात आम्ही आल्यावर तुम्हाला उपोषण सोडा लागेल.
आणि यांच्या मंचावर या ठिकाणावरती गर्दी झालेली आहे, कृपया आपण सर्व खाली
जर अशी वागणूक देत असेल तर ही लोकशाहीची गैचेपी आहे. या देशातल्या लोकांनी आपले हक्क मागायचे का नाही मागायचे?
तिथे उभे आहे.
ठीक आहे, मंत्री पदावर असणाऱ्या माणसाची जर अशी अवहेलना करत असाल आणि कलेक्टर सारखे माणूस तिसऱ्या दिवशी सुद्धा तब्येत हालाकीची आणि घसरत चाललेली आहे तरी इथं व्हिजिट नाही देऊन राहिले. आता ऍडिशनल कलेक्टरले पाठवलं, ठीक आहे, म्हणजे पालकमंत्र्यासारख्या माणसाने इथं येऊन चर्चा करायला पाहिजे, तो अहवाल कले ठीक आहे शासनाने पाठवायला पाहिजे, नाही तर मुख्यमंत्री सारख्या लोकांनी आले पाहिजे. काही चिल्लर माणूस उपोषणाला नाही बसले आहे, महाराष्ट्राचे माजी मंत्री बसले आहे, तीन वेळा चार वेळा आमदार राहिलेले बच्चूभाऊ बसले आहे.
आपला जो दैनिक कार्यक्रम असतो त्या दैनिक कार्यक्रमाच्या संख्येत आज आपण या ठिकाणी प्रबोधनाचा कार्यक्रम आहोत.
आणि अशा माणसाले जर हे ऐकून नाही राहिले तर सामान्य माणसाची का कदर? म्हणून ठीक आहे याच्या विरोधात बंद्या महाराष्ट्रात आंदोलन पेटन आणि वर्धेतही आंदोलन पेटन.
कृष्णा मानस जोगदंड, कृष्णा मानस जोगदंड लातूरवरून आलेले आहे आणि या महाराष्ट्राचा अस्सल लोकगीत आणि लोकनृत्याचा प्रकार भारू ते या ठिकाणी सादर करणार आहे.
वर्धेत मी आंदोलन करीन, ठीक आहे, शेतकऱ्याच्या बाजूनं, ठीक आहे, आणि हा मुद्दा महाराष्ट्रभर पेटला पाहिजे. आणि सरकारने जर जाग्यावर राहण्याचा आहे, हे जे बोगस मतदान घेऊन आणि फ्रॉड करून इलेक्शन जिंकून आले, यायला याची जागा दाखवून द्यायची आहे.
नरेशचंद्रजी ठाकरे माजी आमदार या ठिकाणी आलेले आहेत. आदरणीय नरेशचंद्रजी ठाकरे, मी त्यांचं स्वागत करतो. संचालक
आणि म्हणून हे आंदोलन महाराष्ट्रभर पेटलं पाहिजे. यायनं जे फोकणाऱ्यात आणल्या आणि फोकणाऱ्यात आणून मतदान घेतलं का तुम्हाला आम्ही ठीक आहे इलेक्ट्रिक बिल फुकट देऊ, लाईन फुकट देऊ, त्याचे बिल भरा लागणार नाही, ठीक आहे, तुम्हाला एक रुपयात पीक ऐन, ठीक आहे, एक रुपयाची पीक विमा योजना बंद केली देवाभाऊन, का करायचं आता शेतकऱ्यांना कुठं न्याय मागायला जायचा?
अमरावती जिल्हा मध्यवर्ती सहकारी बँकेचे संचालक आहेत, माजी खासदार, माजी आमदार आहेत नरेशचंद्रजी ठाकरे यांचं स्वागत करतो. नितीन भाऊंची भेट घेतो. मंचावर उपस्थित असलेल्या सर्वांना विनंती करतो की कृपया आपण
म्हणून या आंदोलनाला माझा पाठिंबा आहे आणि असंच आंदोलन आम्ही ठीक आहे वर्धेत सुद्धा उभं करू. बंद्या महाराष्ट्रातल्या तमाम जनतेनं आपल्या जिल्ह्यात आणि आपल्या तालुक्यात उभं करा. मी या आंदोलनाला पाठिंबा देतो.
आणि व्यासपीठाच्या समोर असलेल्या सर्वांना विनंती, मंचाच्या समोर असलेल्या सर्वांना.
इन्कलाब जिंदाबाद, जय जवान जय किसान. धन्यवाद.